मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जवळपास पाच लाख महिलांना अपात्र करण्यात आलेले आहे आणि या पाच लाख महिलांचा लाभ हा कायमचा बंद करण्यात आलेला आहे. म्हणजेच लाडकी बहीण योजनेचे जे काही हप्ते आहेत हे या पाच लाख महिलांचे कायमचे बंद करण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, अजूनही लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र महिलांची पडताळणीही सुरू आहे. या पडताळणी दरम्यान ज्या पण महिला या योजनेअंतर्गत अपात्र आढळतील अशा महिलांचे लाभ या ठिकाणी आता कायमचे बंद केले जात आहेत. होय मित्रांनो, आता यामध्ये कोणकोणत्या महिला असणार आहेत, कोणकोणत्या महिलांची पडताळणी करून या ठिकाणी त्या महिलांना अपात्र हे केले जात आहे याबाबतची माहिती स्वतः महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरती दिलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे विवरण खालीलप्रमाणे आहे. म्हणजेच कोणकोणत्या महिला या योजनेतून वगळण्यात आलेल्या आहेत त्यांचे विवरण देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ज्या काही संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला आहेत अशा दोन लाख तीस हजार महिलांना या योजनेतून कमी करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर वय वर्ष पासष्टपेक्षा जास्त असलेल्या महिला ज्या काही आहेत त्यांच्यामध्ये या ठिकाणी एक लाख दहा हजार महिलांना कमी करण्यात आलेले आहे. म्हणजेच या योजनेअंतर्गत पासष्ट वर्षापेक्षा ज्या काही महिला आहेत त्या महिला या योजनेसाठी अपात्र आहेत. परंतु तरी देखील अशा बऱ्याचशा महिलांनी या योजनेचा लाभ हा घेतलेला आहे. तर या महिलांची संख्या एक लाख दहा हजार आहे. म्हणजेच संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत दोन लाख तीस हजार महिला आणि पासष्ट वर्षापेक्षा वय जास्त असलेल्या एक लाख दहा हजार महिला अशा या योजनेतून कमी झालेल्या आहेत. त्याच्यानंतर कुटुंबातील सदस्यांच्या नावाने चारचाकी गाडी असलेल्या नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला यांची संख्या या ठिकाणी एक लाख साठ हजार आहे. म्हणजे जवळपास मित्रांनो या योजनेअंतर्गत अशा एकूण पाच लाख महिला या योजनेतून बाहेर झालेल्या आहेत, या योजनेतून वगळण्यात आलेल्या आहेत. आणि अजूनही या ठिकाणी अंगणवाडी सेविकांमार्फत या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांची पडताळणीही केली जात आहे. आणि या पडताळणी दरम्यान अजूनही जेवढ्या पण महिला या योजनेसाठी अपात्र आढळतील अशा महिलांना देखील या योजनेतून वगळण्यात येणार आहे आणि त्यांचा लाभ देखील या योजनेअंतर्गत कायमचा बंद केला जाणार आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी अपात्र ठरणाऱ्या महिलांसाठी देखील एक आनंदाची बातमी या ठिकाणी आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर ती कोणती बातमी आहे तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, लाडक्या बहिणींचा लाभ परत घेणार नाही, मंत्री आदिती तटकरे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जेवढ्या पण महिला या योजनेअंतर्गत अपात्र ठरत आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचा जो काही अगोदर लाभ मिळालेला आहे तो लाभ या ठिकाणी त्यांच्याकडून परत घेतला जाणार नाहीये. कारण की बऱ्याचशा महिलांच्या मनामध्ये अशी शंका होती, तर आपल्याला जो काही अगोदर लाभ मिळालेला आहे तो आपल्याला शासनाला परत करावा लागेल, परंतु त्याबाबत देखील या ठिकाणी खुलासा करण्यात आलेला आहे. आणि महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे की लाडक्या बहिणींचा लाभ हा परत घेतला जाणार नाही. म्हणजे जेवढ्या पण लाडक्या बहिणी या ठिकाणी अपात्र ठरतील त्यांचा देखील लाभ या ठिकाणी परत घेतला जाणार नाहीये, तो पैसा त्यांच्याचकडे राहणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, कल्याणकारी राज्यातील संकल्पना पुढे नेत असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी परत घेण्यात येणार नसल्याची माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तसेच पात्र महिलांना या योजनेचा निधी देण्यास शासन कटिबद्ध असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही. तसेच लाभार्थ्यांच्या बँक खात्यातून आतापर्यंत जुलै दोन हजार चोवीस ते डिसेंबर ते डिसेंबर दोन हजार चोवीस देण्यात आलेली लाभाची रक्कम परत घेतली जाणार नाही, असे विभागाने देखील स्पष्ट केले आहे. महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी एकवीस ते पासष्ट वर्षे वयोगटातील महिलांसाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सुरू केली. या योजनेअंतर्गत पंधराशे रुपये महिलांना सन्मान निधी प्रदान करण्यात आला. मात्र योजनेच्या निकषात न बसणाऱ्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याचे आढळून आल्याने शासनाने पडताळणी प्रक्रिया राबविली. या अंतर्गत पात्र न ठरलेल्या महिलांचा सन्मान निधी परत घेण्यात येणार नसून अपात्र ठरलेल्या महिलांना या योजनेतून वगळण्यात येत आहे. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी जो काही शासनाकडून अगोदर शासन निर्णय हा काढण्यात आला होता त्या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून ज्या काही अपात्र महिलांनी लाभ घेतला होता त्यांना या ठिकाणी आता वगळण्यात आलेले आहे. परंतु त्यांना अगोदर जो काही लाभ दिलेला आहे तो त्यांच्याकडून वापस घेतला जाणार नाहीये, तो लाभ त्यांनाच राहू दिला जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक महत्त्वाची अशी अपडेट समोर आली होती, ती मी तुमच्यासाठी या ठिकाणी घेऊन आलो होतो. जर माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.